हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत फिश कढीची रेसिपी शेअर करते. मी आज सुरमई घेतलेली आहे, इकडे स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मीठ लावून ठेवलेलं आहे, हे बघा. आणि इथे लागणारं साहित्य आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी मोठी वाटी होती ही. हा इथे कांदा चिरलेला आहे, टोमॅटो आहे, हिरवी मिरची आहे, लसूण आहे, 7-8 पाकळ्या लसूणच्या आहेत. हे इथे तिरफळ आहे जे आपल्याला शेवटी वापरायचं आहे. आणि इथे सोल आहे, कोकम आणि हे चिंच आहेत. आणि वाटणासाठी आपल्याला लागणार आहे ओलं खोबरं, टोमॅटो, कांदा, लसूण आणि ह्या सुक्या लाल मिरच्या. त्यामध्ये ह्या संकेश्वरी आणि बेडगी मिरची आहे. आणि इथे धने घेतलेले आहेत मी. तर आता मी हे इथे पाण्यात भिजवून ठेवलेले आहेत आणि नंतर मग मी हे वाटणासाठी मिक्सर लावून घेणार आहे. सर्वप्रथम मी मिक्सर लावून घेते, त्यासाठी मी इथे ओलं खोबरं घेते. सर्वप्रथम कांदा घेते, टोमॅटो घेते, लसूण घेतलाय, हिरवी मिरची घेतली आहे आणि हे सुक्या लाल मिरच्या आणि धने. यानंतर मी इथे कढीला कलर यावा यासाठी मी इथे काश्मीरी लाल मिरची पावडर वापरते आणि हळद. तर आता हे मी मिक्सरला लावून घेते वाटण, मग नंतर तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स हे पहा, इथे मी वाटण मिक्सरला लावून घेतलेलं आहे, हे बघा, पाहू शकता. आता यातला अर्ध मी फिश फ्राय करणार आहे आणि बाकी कढीमध्ये घालणार आहे. तर आता मी इथे गॅस ऑन करते. यातले कढीसाठीचे फिश मी बाजूला काढून घेते आणि फ्राय करण्यासाठीचे बाजूला काढून घेते.
हा डोक्याकडचा भाग आहे तो मी कढीमध्ये घालेन. हे एवढे पीस मी कढीमध्ये घालणार आहे, म्हणून मी त्या हिशोबानेच वाटण करून घेतलेलं आहे आणि बाकीचे फिश मी फ्राय करणार आहे. इथे मी आता थोडंसं ऑइल घालते. थोडंसं ऑइल घातले. तेल तापलं की त्यामध्ये मी हे वाटण घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी वाटण घालते. चवीनुसार मीठ घालते. माशांना मीठ लावलं होतं त्यामुळे सुरुवातीला जास्त मीठ घालता कामा नये, थोडंसंच मीठ घालते. तेलात छान परतून घ्यायचं आपल्याला. इथे मी तेलात छान परतून घेतले. आता यामध्ये गरम पाणी ओतते मी. गरम पाणी घातलंय. आता याला छान उकळ आली की यामध्ये मी हे फिश घालणार आहे. तर हे पहा फ्रेंड्स, इथे छान उकळ आलेली आहे साराला. आता आपण यामध्ये फिश घालूया. चांगली उकळ आली की त्यानंतर आपल्याला घालायचं आहे.
डोक्याकडचा आणि शेपटीकडचा भाग मी कढीमध्ये घालते आणि बाकीचे मी पीस फ्राय करणार आहे. आता हे 5 ते 10 मिनिटं आपल्याला शिजू द्यायचं आहे फिश. हे इथे तिरफळ आहे, ती बघा पाहू शकता, याने कढीला छान फ्लेवर येतो. हे आता मी खलबत्त्यामध्ये असंच थोडंसं क्रश करून मग नंतर शेवटी त्यात घालणार आहे. हे मी वाटणामध्ये नाही घातलं कारण मग त्याने जास्त स्ट्रॉंग फ्लेवर येतो, म्हणून आता शेवटी घातलेलं आहे मी. कढी आपल्याला 10 मिनिटं तरी छान अशी शिजू द्यायची आहे. फिश एकदा शिजले की मग झालं. शेवटी आपल्याला त्यामध्ये आमसूल घालायचं आहे, म्हणजेच कोकम. थोडंसं चिंच मी मिक्सरला लावताना घातलं होतं, अगदी थोडंसं. आता हे उरलेलं मी पाण्यामध्ये मिक्स करून त्याचं थोडंसं चिंचेचं आगळ मी त्यात थोडंसं घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे 10 मिनटं झालेले आहे, आपलं फिश छान शिजलेलं आहे. आता शेवटी मी ह्यामध्ये चिंचेचं आगळ घालते थोडासा. चिंच घातलेली त्यामुळे मी जास्त आता सोल घालत नाही, 1-2 सोल घालते. आणि शेवटी मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. तर इथे आपली फिश कढी रेडी आहे. मालवणी पद्धतीने फिश कढी इथे तयार आहे. मी आता गॅस ऑफ करते. तर फ्रेंड्स, आपली फिश कढी झालेली आहे रेडी. आता इथे मी मासे फ्राय करायला घेते. सुरमईची आपली फिश कढी रेडी आहे. आता आपण फ्राय करायला घेऊ. तर सर्वप्रथम इथे मी मीठ तर ऑलरेडी लावून झालेलंच होतं, मीठ लावूनच ठेवलेलं माशांना. आता त्यामध्ये मसाला घालते. हा भाजलेला मसाला नाही आहे, कच्चा मसाला आहे, हिरवा मसाला. आणि थोडासा कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर.
आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया. सोबतच यामध्ये मी कोकमाचा आगळ घालते किंवा कोकम घालून थोडा वेळ पाण्यात घालून त्याचा रस घाला. हा कोकमाचाच रस आहे, घट्ट असा आगळ आहे. हा अर्धा चमचा घातलेला आहे मी इथे. तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता कोकमाऐवजी, कोकम नसतील तर. तर इथे मी मसाला म्हणजे आपला घरचा नेहमीचा मसाला, आमचा मालवणी मसाला घातलेला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि कोकमाचा आगळ घातलेला आहे. हे सर्व छान लावून घेतलेलं आहे माशांना मसाले. आता आपल्याला हे फ्राय करण्यासाठी लागणार आहे रवा आणि तांदळाचं पीठ. तर थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडा रवा, हे दोन्ही मिक्स करते मी, तांदळाचं पीठ आणि रवा. आता हे मी माशांना लावून घेते. यामध्ये फ्राय पॅनमध्ये मी फ्राय करणार आहे मासे. तर चला तर मग आपण हे मासे यामध्ये घोळून घेऊया. छान असा मसाला सगळीकडे लावून घेतलेला आहे, मी पाहू शकता. तर हे मी यामध्ये लावून घेते. मीठ मी अगोदरच लावून घेतलेलं बरं का माशांना, त्यामुळे पुन्हा मी मीठ घातलेलं नाही. भरपूर सारं मीठ लावून अगोदर मासे धुवून त्याला मीठ लावून वगैरे घेतलं होतं व्यवस्थित. हे आता मी एक एक करून त्याला लावून घेते.
तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर फक्त रवा लावू शकता किंवा फक्त तांदळाचं पीठ सुद्धा लावू शकता. सर्व माशांना मी हे लावून घेते आणि नंतर गॅस ऑन करते. त्यामध्ये तेल तापत ठेवणार आहे मी आणि मग नंतर फ्राय करायला घेते. तोपर्यंत हे सुद्धा मसाले आणि सर्व पीठ वगैरे छान कोट होईल, व्यवस्थित लागेल त्याला, निघणार नाही तेलात घातल्या घातल्या रवा वगैरे. म्हणून मी पीठ यूज केलेलं आहे जेणेकरून रवा लगेच निघत नाही. इथे मी आता पॅनमध्ये तेल सोडते. तेल छान गरम झालं की मग मी हे फ्राय करायला घेते. तर फ्रेंड्स, इथे आपलं तेल छान गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी एक एक करून घालते.
पलटते याला. खालच्या बाजूने छान क्रिस्पी झालं, आता मी पलटून घेते. मध्यम आचेवर आपल्याला छान आतून शिजलं पाहिजे, त्यामुळे जास्त फास्ट नाही केला मी गॅस, मीडियम गॅसवर शिजू देते. दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी झालं पाहिजे. दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे आपल्याला फिश. हे पहा फ्रेंड्स, मी ते काढून घेतलेले आहेत मासे. फ्रेंड्स, दुसरीकडे मी आता सोलकढी बनवते. त्यासाठी मी इथे कोकमाचा आगळ घेतलेला आहे आणि इथे ओला नारळ, खोबरं, ओलं खोबरं हे किसून ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आता हे मी गाळून घेणार आहे. यामध्ये मी हे गाळून घेते.
नारळाचं दूध ते असं छान असं गाळून घेते मी. साधारणतः छोटी अर्धी वाटी होती. एकीकडे मासे मध्य आचेवर मी फ्राय करायला ठेवले आहेत, दुसरीकडे मी इथे सोलकढी करते. बघा, बाकीचा हा उरलेला चोथा आहे तो काढून घेते. यामध्ये तुम्ही पुन्हा एकदा पाणी घालून मिक्सरला लावून पुन्हा एकदा गाळून घेऊ शकता. छान असं मी गाळून घेतले. इथे मी आता यात चवीनुसार मीठ घालते. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हिरवी मिरची घालते. थोडीशी कोथिंबीर. तर इथे आपली सोलकढी रेडी आहे. इथे आपले फिश सुद्धा रेडी आहे, छान फ्राय झालेले आहे.
तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझी फिश थाळी रेडी आहे. इथे राईस, इथे चपात्या, इथे आहे फिश कढी, ही आहे सोलकढी आणि इथे फ्राय केलेलं सुरमई फिश आणि इथे कांदा आणि लिंबू आहे. तर हे पहा, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ नक्की सांगा कमेंटमध्ये आणि छान छान अशा कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. तर भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सर्वांनी आपली, मस्त मस्त खा आणि मस्त मजेत राहा. चला बाय, टेक केअर.